कुख्यात आरोपी आणि मंत्री नितीन गडकरी यांना हिंडलगा जेलमधून धमकी देणारा जयेश पुजारी यांनी आज बेळगाव कोर्टामध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. कोर्ट आणि पोलीस माझं म्हणणं ऐकत नाही असं सांगत जयेश पुजारी यानं भर कोर्टात या घोषणा दिल्या. त्यामुळे संतप्त झालेल्या लोकांनी कोर्ट परिसरातच त्याची धुलाई केली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, नेमकं काय घडलं?
आज बेळगाव कोर्टामध्ये जयेश पुजारी याला I P S अधिकाऱ्याला धमकी दिल्याप्रकरणी कोर्टात हजर करण्यात आलेलं होतं. याच दरम्यान जयेश पुजारी वारंवार पोलिसांना एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेला पोलिसांनी त्याचं ऐकून घेतलं नाही अशा प्रकारचा आरोप करत त्याने पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या आणि त्यानंतर आपण पाहतो की कोर्टाच्या आवारामध्ये संतप्त झालेल्या जवानाने जमावाने या ठिकाणी आपण पाहतोय त्याची यथेच्छाची धुलाई केलेली आहे. त्याच्यामध्ये तो वारंवार सांगतो की माझे काही डॉक्युमेंट्स पडलेले आहेत आणि मला म्हणणं मांडायचं आहे, पण म्हणणं मांडू दिलं जात नाहीये, अशा प्रकारचा आरोप करत त्यानं या ठिकाणी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिलेल्या आहेत. कोर्टाच्या आवारामध्ये आपण पाहतोय तणावसदृश्य परिस्थिती झाली होती, कारण मॉब त्याच्या अंगावर मारण्यासाठी गेला होता. काही लोकांनी त्याची यथेच्छाची धुलाई केलेली आहे. खर तर जयेश पुजारी यांनी यापूर्वी मंत्री नितीन गडकरी यांना देखील जीवे मारण्याची धमकी जेलमधून हिंडलगाच्या दिलेला होता आणि त्याच्यानंतर आता हिंडलगा जेलमधूनच बेंगलोरच्या I P S अधिकाऱ्याला धमकी दिल्याचं यामध्ये आरोप ठेवण्यात आलेला आहे आणि त्या प्रकरणी आज कोर्टात दाखल केल्यानंतर हा प्रकार घडलेला आहे.
नक्कीच प्रताप, धन्यवाद या माहितीसाठी. तर Belgaaon Court परिसरात गुंड जयेश पुजारीला चांगलंच लोकांनी चोपलेलं पाहायला मिळतंय. गुंड जयेश पुजारीनं पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. कोर्ट आणि पोलीस माझं म्हणणं ऐकत नाही असं सांगत त्यानं या घोषणा दिल्या.
Zee चोवीस तास.